खासदार बळवंत वानखडे यांनी केला मेळघाटातील आदिवासी बांधवांसोबत होळी सण साजरा. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, मेळघाटातील आदिवासी बांधवांचा मोठा सण म्हणजे होळी. या होळी सणाच्या निमित्तानं अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी मेळघाटातील गौलखेडा बाजार सर्कल तसेच काटकुंभ चुरणी या दोन दिशात खासदार वानखडे यांनी हजेरी लावली. तसेच या दौऱ्यामध्ये वानखडे यांनी आदिवासी बांधवांना मोतीचूरचे लाडूचं वाटप करण्यात आलं. तसेच खासदार वानखडे यांच्या मेळघाट दौऱ्यामध्ये उपस्थित म्हणून बाळासाहेब हिंगणीकर, माजी सभापती, जिल्हा परिषद अमरावती, माननीय दयारामजी काळे, माजी सभापती, जिल्हा परिषद अमरावती, माननीय सहदेव बेलकर, राजेश भाऊ सेमलकर, विलास भाऊ बोरेकर, विकी राठोड, विनोद भाऊ पवार, दिनेश भाऊ अवघडते, आनंद दारशिंबे, कृष्णा राजने, अरविंद काळे, बाबू मेचा जावरकर, राजेश तोटे, लालजी दहीकर, जय किसान पवार, प्रदीप जांबू, ताराचंद काळे, परशुराम दहीकर, प्रमोद बेलसरे, श्रीराम दहीकर तसेच स्थानिक आदिवासी बांधव उपस्थित होते.